हॅलो नमस्कार मित्रांनो, jilha nyayalaya bharti related authentic updates पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आक्षेप नंतरची उत्तरपत्रिका कधी येईल, म्हणजे आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची जी तुमची Answer key आहे ती कधीपर्यंत येऊ शकते याच्याविषयी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस मार्च. आजपासून मित्रांनो जवळपास तीन दिवस सुट्ट्या आहेत, शनिवारी रविवारी, त्यामुळे त्यामुळे या तीन दिवसांमध्ये दुसरी उत्तर उत्तरपत्रिका येणार नाही. म्हणजेच मित्रांनो याचा अर्थ असा आहे की पंचवीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत उत्तरपत्रिका येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. कारण की मित्रांनो शनिवार, आजचा दिवस शनिवार, रविवार आणि सोमवार तीन दिवस जवळपास फेस्टिवल्स वगैरे आल्यामुळे जवळपास सलग तीन सुट्ट्या आलेल्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की या तीन दिवसामध्ये मित्रांनो Answer key येण्याचे अजिबात चान्सेस नाहीत. आता मित्रांनो तुमची दुसरी Answer key कधी येणार ह्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, तुमची पहिली Answer key आली आहे आणि ज्यावेळी मित्रांनो तुमची पहिली Answer key येते त्याच्या नंतर दहा ते पंधरा दिवसाच्या कालावधीनंतर लगेच दुसरी Answer key जाहीर होते. तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना माहित आहे, सरळ सेवा भरती जी पण होते त्याची पहिली Answer key आली की दुसरी Answer key, पहिली Answer key आणि दुसऱ्या Answer कीच्या कालावधीमध्ये जवळपास दहा ते पंधरा दिवसाचं अंतर असतं मित्रांनो. तर बघा आता महत्त्वाचा पॉईंट समजून घ्या. पण मित्रांनो दहा ते पंधरा दिवसांचा कालावधी हा होऊन गेलेला आहे, पण अजून तुमची Answer key जाहीर झालेली नाहीये. म्हणजेच मित्रांनो याचा अर्थ काय आहे, याचा अर्थ असा आहे की कधी सुद्धा मित्रांनो तुमची Answer key जाहीर होऊ शकते, कारण की फर्स्ट Answer key आणि सेकंड Answer key याच्यामध्ये जो कालावधी असतो किंवा जे अंतर असतं ते होऊन गेलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो कधी सुद्धा तुमची सेकंड Answer key जाहीर होऊ शकते. तीन दिवस जर सुट्ट्यांचे सोडले तर सव्वीस मार्च पासून ते मार्च महिन्याच्या शेवटच्या, तर बघा मित्रांनो आता जर तीन दिवस सुट्ट्यांचे सोडले तर मार्च महिने सव्वीस मार्च पासून ते मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कधी सुद्धा Answer key जाहीर केली जाऊ शकते. त्यामुळे मित्रांनो ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट आणि टेलिग्राम आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटेल Answer key आली की, आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून ठेवा, त्यावर Answer key आली की सर्वात अगोदर शेअर केली जाईल. त्याची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. तुम्हाला सिंपल मित्रांनो त्या ठिकाणी लिंकवरती क्लिक करावं लागेल, डायरेक्ट लिंक प्रोव्हाइड केली जाईल आणि त्या ठिकाणी लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इन आणि पासवर्डचा एक इंटरफेस येईल, त्यावरती तुम्हाला तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. कॅप्चा फिल करून तुम्हाला फक्त सबमिट करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमची जी Second Responce Sheet आहे ती तुम्ही चेक करू शकता. या व्हिडिओमध्ये जर मित्रांनो तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण की मित्रांनो तुमची जी Answer key आहे लवकरच लागणार आहे, कारण की मित्रांनो जो फर्स्ट Answer key आणि सेकंड Answer key याच्यामध्ये अंतर असतं ते होऊन गेलेलं आहे, कालावधी समाप्त झालेला आहे.